ब्रुहद्रथापासून ७व्या शतकापर्यंत भारतातील बौद्ध राजे. भारताच्या इतिहासात सम्राट अशोकानंतरचा काळ म्हणजे धर्म, राजकारण आणि संस्कृती यातील संघर्षाचा काळ. बौद्ध धर्माने सम्राट अशोकाच्या राजवटीत सार्वत्रिक स्वीकृती मिळवली. त्याचे मूळ समाजात, व्यापारात आणि लोकसंस्कृतीत घट्ट रोवलेले होते. त्यामुळे पुढील काही शतकात अनेक प्रादेशिक राजे, विशेषतः कुशाण, गुप्त आणि नागराजवंशीय यांनी आपल्या प्रदेशात बौद्ध धर्माचे अस्तित्व टिकवून ठेवले. तिसरे ते चौथे शतक. कुशाण साम्राज्य आणि बौद्ध धर्माचा पुनर्जन्म. मौर्य साम्राज्यानंतर भारतातील उत्तर पश्चिम भागात कुशाण साम्राज्य उदयास आले. या साम्राज्यात बौद्ध धर्माला पुन्हा मोठा आश्रय मिळाला. कनिष्क प्रथम हा बौद्ध धर्माचा महान संरक्षक म्हणून ओळखला जातो. त्याने गंधार, काश्मीर आणि मथुरा प्रदेशात असंख्य बौद्ध विहार, स्तूप आणि शिक्षण केंद्रे स्थापन केली. त्याच्या काळातच महायान बौद्ध धर्म प्रस्थापित झाला. कनिष्कच्या सत्ताकाळात गंधार कला फुलली, ज्यात बुद्धांच्या मूर्तींना मानवी रूप दिले गेले. कनिष्कानंतरचा राजा विमा कदफिसेस हाही बौद्ध धर्माचा उपासक होता. त्याने स्थानिक बौद्ध उपराजे नेमले, व्यापार मार्गावर धर्मसंघाची स्थापना केली. या काळात बौद्ध धर्म पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पातळीवर गेला. भारतातून चीन, मध्य आशिया आणि अफगाणिस्तानपर्यंत त्याचा प्रसार झाला. चौथे ते पाचवे शतक. गुप्त साम्राज्य आणि धर्मसहअस्तित्व. गुप्तकाल म्हणजे भारतीय संस्कृतीचा क्लासिकल युग मानला जातो. या काळात हिंदू धर्माला राजाश्रय मिळाला, परंतु बौद्ध स्थळे अजूनही सक्रिय होती. चंद्रगुप्त प्रथम, समुद्रगुप्त आणि चंद्रगुप्त द्वितीय विक्रमादित्य यांच्या काळात हिंदू धर्म प्रमुख झाला असला तरीही त्यांनी बौद्ध स्थळे नष्ट केली नाहीत. समुद्रगुप्ताच्या अलाहाबाद स्तंभलेखात बौद्ध संन्याशांना केलेल्या दानाचा उल्लेख आहे. नालंदा, सारनाथ आणि अमरावतीसारखी बौद्ध शिक्षण केंद्रे या काळातही सुरू होती. गुप्तकालीन नाणी, लेख आणि वास्तुशिल्पांमधून दिसते की बौद्ध आणि ब्राह्मणीय परंपरा काही प्रमाणात एकत्र अस्तित्वात होत्या. पाचवे ते सातवे शतक. प्रादेशिक बौद्ध राजे आणि स्थानिक संघर्ष. गुप्त साम्राज्यानंतर भारतात राजकीय विभाजन सुरू झाले. मोठी साम्राज्ये कोसळली, पण प्रादेशिक राज्यांमध्ये बौद्ध प्रभाव काही ठिकाणी टिकून राहिला. मध्य भारत, काशी आणि उत्तर पूर्व प्रदेशात काही बौद्ध किंवा नागवंशीय राजांनी बुद्ध धर्माचे संरक्षण केले. ग्वाल्हेर परिसरातील कान्हरवी राजा यांच्या नाण्यांवर धर्मचक्र आणि कमळ चिन्ह कोरलेले आहेत. नागराजे हे नाव अनेक शिलालेखांमध्ये बौद्ध धर्माशी संबंधित शासक म्हणून दिसते. हे राजे सामान्यतः स्थानिक किल्ले आणि गुफा विहारांचे संरक्षक होते. या काळात बौद्ध संघटनांनी शिक्षण आणि समाजकार्यासाठी काही प्रमाणात काम सुरू ठेवले, विशेषतः मध्य आणि बिहार प्रदेशात. हर्षवर्धन 606-647 इसवी सन हा शेवटचा असा शासक होता ज्याने बौद्ध धर्माला संरक्षण दिले. ह्याच्या दरबारात चिनी प्रवासी ह्युएन सांग उपस्थित होता, ज्याने त्या काळातील बौद्ध विहारांची माहिती नोंदवली. बृहद्रथाच्या मृत्यूनंतर बौद्ध धर्माने राजकीय संरक्षण गमावले असले तरी त्याची विचारधारा समाजाच्या मुळात टिकून राहिली. कनिष्क आणि विमा कदफिसेस यांनी त्याला साम्राज्याचा धर्म बनवला. समुद्रगुप्ताने बौद्ध धर्माचा सन्मान राखला आणि स्थानिक नागराजांनी त्याचे अस्तित्व जपले. तिसरे ते सातव्या शतकापर्यंत बौद्ध धर्म म्हणजे राजकीय ऱ्हासातही सांस्कृतिक सातत्याची कहाणी आहे. एक असा काळ जेव्हा सत्ता हरवली, पण मूल्ये जिवंत राहिली.